बदलापूरमधील पूर्व विभागामध्ये आपण सध्या आहोत आता आणि ही जी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे ती आपण बघत आहात. आपण काही महिन्यांपूर्वी सुद्धा हा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला होता की बदलापूरमधील रस्त्यांची जी समस्या आहे ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे, परंतु एवढी जी वाईट परिस्थिती आहे ती झालेली असून सुद्धा कुठलाही अपघात इथे होऊ शकतो तरी सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. आपण नक्की स्थानिक प्रशासनाकडे अशी विनंती करूया आपले बदलापूरच्या माध्यमातून की कृपा करून लवकरात लवकर इथे काय तो तोडगा काढून हा जो रस्ता आहे तो दुरुस्ती करण्यात यावा, नाहीतर इथे अपघातही होण्याची दाट शक्यता आहे. आपण शक्यता ही नाकारू शकत नाही. बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण आहोत सध्या. आता हे आहे आपलं बँक ऑफ महाराष्ट्र आणि त्याच्या समोरचाच हा जो रस्ता आहे त्याची परिस्थिती इथे अशी झालेली आहे. खरं तर ही अतिशय गंभीर परिस्थिती जी आहे. दादा काही बोलणार नाही ना? इथे बघितलं ना आपण तर हे बघा पुन्हा एकदा साईडनी जो रस्ता आहे तो हा पण रस्ता खोदण्याचं काम सुरू आहे. इथे जर आपण बघितलं तर हे बघा पुन्हा परत हे सगळे गज वगैरे दिसत आहेत आणि असंच ओपन आहे. इथे या साईडला थोडेसे दुकानं वगैरे आहेत, हरकत नाही, पण जर आपण बघितलं तर काही अपघात इथे होऊ शकतो. ह्या ज्या सळा आहेत, रॉड आहे, सळा आहेत त्या डायरेक्ट आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत आणि इथून ये जा चालू आहे वाहनांची. 1-2 मिनिट सुद्धा इथून वाहनं जे आहेत थांबत नाही आहेत, कारण हा वापरता रस्ता आहे. परंतु याच्यावरती काही उपाययोजना कधी केले जाणार आहेत हाच प्रश्न सामान्य जनतेकडनं सामान्य जनता विचारत आहे. आता जर आपण हा रस्ता बघितला तर हा रस्ता चांगला आहे, परत इथे सुद्धा मान्य आहेत काहीतरी कामं चालतात, परंतु ते कामं पूर्ण झाल्याच्या नंतर तो रस्ता जसा होता कमीत कमी तसा करण्यात यावा असाच एक सामान्य जनता आपले बदलापूरच्या माध्यमातून आपले जे स्थानिक प्रशासन आहेत त्यांच्या पुढे मांडू इच्छिते. तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत का? नक्कीच देत चला. हा रस्ता अतिशय घातक झालेला आहे आणि देव न करो इथे कुठला अपघात जर घडला तर खूप जास्त महागात पडेल, कारण आता ज्या ह्या सडा आहेत जर आपण बघितलं तर ह्या अक्षरशः निघलेल्या आहेत. मागे आपण बघितलं होतं काहीच नव्हतं, पण आता जर तुम्ही हे बघत असाल दृश्य तर हे अक्षरशः पूर्ण निघलेले आहेत. इथे ही सुद्धा अशीच निघलेली आहे आणि कधीही इथून काही अपघात हा होऊ शकतो. हा जो पार्ट आहे मध्ये कोसळू शकतो किंवा खड्डा पडू शकतो, काहीही इथे होऊ शकतं, परंतु तरी सुद्धा अजूनही याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. त्यामुळे स्थानिक जे इथले नागरिक आहे जे इथून ये जा करतात ते वारंवार आपले बदलापूरकडे आपल्या वृत्तवाहिनीकडे मागणी करत आहेत की तुम्ही होईल तेवढ्या वेळा इथे ही बातमी जी आहे प्रदर्शित करा, ही बातमी दाखवा, हा लाईव्ह दाखवा, जेणेकरून याच्याकडे कोणाचं तरी लक्ष हे केंद्रित होईल आणि याच्यावरती खरंच मार्ग निघेल. आपण एक 2 महिन्यापूर्वी सुद्धा हा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला होता, 1 ते 2 महिन्यापूर्वी. त्यावेळेला जास्त थोड्या थोड्या सळा ज्या आहेत त्या दिसत होत्या, पण आज जर बघितलं तर खूप जास्त प्रमाणामध्ये ह्या ज्या सळा आहेत त्या वरती आलेल्या आहेत आणि अपघातग्रस्त असा हा जो पॉइंट आहे इथला झालेला आहे. आपण खरंच पुन्हा पुन्हा वारंवार विनंती करत आहोत आपल्याला, आपण कुठलाही वादग्रस्त हा लाईव्ह करण्याचा प्रयत्न नाही करत आहे, फक्त एक विनंती करत आहोत जे सामान्य नागरिकांनी आपल्याकडे मागणी केलेली आहे की तुम्ही हा लाईव्हच्या माध्यमातून दाखवा आणि याच्याकडे लक्ष केंद्रित करा. हे बघा किती जर साईडने जाताना सुद्धा एकदम जोरात आवाज होतोय. आता इथे ज्या वेळेला काम सुरू असते त्यावेळेला त्यांना हा रस्ता दिसत नाही आहे का की रस्ता किती खराब झालेला आहे, इथून काही अपघात होऊ शकतात. जर दिसत असेल तर कृपा करून याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा, हा जो रस्ता आहे तो दुरुस्तीच करण्यात यावा अशीच एक विनंती आहे. आणि संध्याकाळच्या सुमारास जर आपण बघितलं तर इथे अतिशय जास्त वाहतूक कोंडी सुद्धा असते या परिसरामध्ये आणि त्याच वेळेत जर काही अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण असणार असाच प्रश्न सामान्य नागरिकांकडून विचारण्यात येतो आहे. वारंवार आपल्याला नागरिकांचे प्रश्न येत आहेत की तुम्ही या वारंवार हा प्रश्न जो आहे स्थानिक प्रशासनापर्यंत तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करा, परंतु बदलापूरकरांनो जोपर्यंत तुम्ही साथ देत नाही, तुमच्या तीव्र अशा प्रतिक्रिया तुम्ही करत नाही, तोपर्यंत आपण ही जी मागणी आहे ही पुढपर्यंत पोहोचवू शकत नाही, तोपर्यंत याच्यावर काही ऍक्शन घेतली जाणार नाही असं म्हणायला हरकत नाही. लवकरच आपण अशी अपेक्षा करू की हा रस्ता दुरुस्त करण्यात येईल, कारण आपले बदलापूरवरती ज्या आपण बातम्या आपण प्रदर्शित करतो, जे पण लाईव्ह आपण करत असतो त्याच्यावरती ऍक्शन घेतली जाते. तर लवकरात लवकर याच्यावर सुद्धा तोडगा काढून हा रस्ता दुरुस्ती करण्यात यावा, कारण संध्याकाळच्या सुमारास इथे भरपूर वाहतूक कोंडी होते आणि अपघात होण्याची शक्यता आहे, आपण हे नाकारू शकत नाही. बघत रहा आपले बदलापूर. असाच तुमचा साथ आमच्यासोबत असू द्या आणि काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. असाच एखादा अपघातग्रस्त ठिकाण, अपघातग्रस्त जो पॉइंट आहे तुमच्या परिसरात सुद्धा असेल तर कमेंट सेक्शनद्वारे सांगा किंवा आमचा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्याच्याद्वारे तुम्ही आम्हाला संपर्क नक्कीच करू शकता. आमचा व्हॉट्सअप क्रमांक प्रत्येक बातमीच्या शेवटी जे आहे प्रदर्शित केलेला असतो, प्रत्येक बातमीमध्ये प्रदर्शित केलेला असतो, तो तुम्ही नक्कीच बघा आणि त्याच्यावरती तुम्ही आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पुन्हा एकदा आपण एक बघत आहात इथे आपण बदलापूर पूर्व परिसरामध्ये आहोत सध्या. आता साईडनी रस्त्याचं काम चालू आहे. हे रस्त्याचं काम चालू असताना जर हा रस्ताही दिसत असेल तुम्हाला खराब झालेला आहे, कृपा करून याच्याकडे लक्ष द्यावे. धन्यवाद.